गठीत करण्याबाबत जाहीरनामा प्रसिद्ध केल्यावर ज्या ज्या लोकांचा त्या जाहीरनाम्यावर आरोप असेल, आक्षेप असेल, अशा जमिनीच्या अशा वन जमीनधारकांच्या आरोपावर आणि आक्षेपावर महसूल आणि वन विभागाने, उपवन संरक्षकांनी, राखीव वन जमाबंदी अधिकाऱ्यांनी विचार करणे गरजेचे असताना सुद्धा वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील आमखेडा येथील बौद्ध आणि पारधी समाजाच्या लोकांच्या ताब्यात वर्षानुवर्ष परंपरागत जी काही वन वन विभागाची जमीन होती ती वन जमीन राखीव करण्याबाबत जी प्रोसिजर चालू असताना भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसच्या कलम सहा प्रमाणे त्या गावामध्ये जाहीरनामा गठीत झाला. गट जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आल्यावर त्या जाहीरनाम्यावर शशिकला श्रीराम ताजने, रंजना भगवान खडसे, सूर्यभान सुदाम ताजने, त्यानंतर दरेबान केशव चव्हाण हे फासेपारधी समाजाचे आहेत. त्यानंतर वंदनाबाई साहेबराव ताजने, छायाबाई विकास बनसोड, आनंदा नामदेव ताजने आणि गौतम मोतीराम ताजने व शशिकला मोतीराम ताजने या सर्व वन जमीनधारकांनी त्या जाहीरनाम्यावर आक्षेप नोंदवला हो असल्याचे आमच्या संघटनेकडे त्यांनी तक्रार केली. त्या तक्रारीच्या अनुषंगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे हा आक्षेप आम्ही रिसर्चपणे नोंदवून त्याच्या पोचपावत्या सुद्धा उपलब्ध केलेल्या आहेत. भारतीय लोकशाहीमध्ये आम्ही नोंदवलेल्या आक्षेपावर जर कोणत्याच प्रकारची कार्यवाही होत नसेल तर निश्चित स्वरूपात आमच्या न्याय हक्कावर संविधानात्मक अधिकार जो आम्हाला प्राप्त झालेला आहे तो अधिकार आणि त्या अधिकारावर वन विभागाकडून निश्चित स्वरूपात गदा आणण्याचं काम इथलच्या वन विभागाच्या प्रशासनाने केलेलं आहे असा आमचा आरोप आहे. म्हणून भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसच्या कलम सहा प्रमाणे मौजे आमखेडा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम ज्या ज्या लोकांनी राखीव वन गठीत करण्यासाठी जाहीर झालेल्या प्रसिद्धीनाम्यावर जाहीरनाम्यावर आक्षेप नोंदवलेला आहे या आक्षेपाची चौकशी करून त्यांच्या ताब्यात असलेल्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी कशा पद्धतीने वगळून त्या शेतीसाठीच राहिल्या पाहिजेत. राखीव वन जर गठीत करायचं असेल तर आमची त्याला हरकत नाही, वृक्ष लागवड करत असेल तर त्याला सुद्धा आमची हरकत नाही, शासनाच्या विविध प्रयोजनासाठी जर जमिनी देत असेल त्याला सुद्धा आमची हरकत नाही. परंतु आमच्या लोकांच्या ताब्यात असलेल्या जमिनी दरवर्षी वंश वर्षानुवर्ष ते पेरून खात असतील, पेरणी करत असतील, पेरणी आणि वैतीलायक जर जमिनी निष्कासित करण्याचा प्रयत्न झाला तर तो प्रयत्न आम्ही सहन केला जाणार नाही. इथलच्या शासनासहित प्रशासनाने त्याची दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे. अशाच पद्धतीचं आमखेडा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम या गावच्या प्रकरणासारखी महाराष्ट्रामध्ये कुठंच पुनरावृत्ती होऊ नये यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री तथा आपले देवेंद्र फडणवीस, त्यानंतर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार सहित नागपूरला जे मुख्य कार्यालय आहे वन विभागाचं त्यांच्याकडे आम्ही रितसर पाठपुरावा करणार आहोत. आमखेडा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम या गावच्या या गावामध्ये जो राखीव वन गठीत करण्यासाठी प्रयोग झाला त्याची पुनरावृत्ती महाराष्ट्रात कोणत्याच गावात झाली नाही पाहिजे याची दखल घेण्यासाठी इथं आता आम्ही बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे.
हं, आपण विभागीय आयुक्ताला आपण काही दिलं आहे, काय चर्चा झाली, काय होता?
आज प्रामुख्यानं आम्ही वीस ऑगस्ट पासून इथे संविधान चौकामध्ये देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, नितीनजी गडकरी जे केंद्रीय मंत्री आहेत, या महाराष्ट्रातले विदर्भातले जबाबदार राज्याचे आणि केंद्राचे मंत्री नागपुरामध्ये आहेत आणि भरघोस मतांनी त्यांनी जनतेला जनतेने त्यांना निवडून दिलेला आहे. आमच्या मागण्या त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे सादर कराव्या, त्याच्यावरती सकारात्मक भूमिका घ्यावी. यासाठी आता आमच्या गरीब लोकांना दिल्लीपर्यंत प्रवास करणं योग्य नाही म्हणून निवडून दिलेले खासदार आम्ही काय त्यांना निवडून दिल्लीमध्ये मौज मस्ती करण्यासाठी निवडून दिलेलं नाही. त्यांच्या मतदारसंघातील लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या मूळ समस्या, जमिनीच्या समस्या, आदिवासींच्या समस्या आणि ओबीसी लोकांच्या समस्या, वन जमीनधारकांच्या समस्या, ह्या समस्या मंत्री महोदयांनी केंद्राच्या निदर्शनात आणून द्याव्या, राज्य जे उपमुख्यमंत्री त्यांनी राज्य सरकारच्या निदर्शनात आणून द्याव्या. आणि जोपर्यंत शासन स्तरावरून शासन निर्णय निर्गमित होणार नाही जमिनी नियमानुकूल करण्यासाठी तोपर्यंत प्रशासकीय यंत्रणेला जमिनी नियमानुकूल करता येत नाहीत. कारण आम्ही महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे यांचे अनुयायी आहोत, बाबासाहेबाला मानणारे लोक आहोत, कायद्याला मानणारे लोक आहेत. त्यामुळं जोपर्यंत शासन निर्णय निर्गमित होणार नाही तोपर्यंत प्रशासकीय यंत्रणेला अतिक्रमण जमिनी नियमानुकूल करता येणार नाही. तर प्रामुख्याने आज मी विभागीय आयुक्त नागपूर यांची भंडारा जिल्ह्यातील आमच्या तुमसर तालुक्यातील जे काही आमच्या संघटनेचे सभासद आहेत, शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्याच्या समस्या घेऊन मी विभागीय आयुक्त कार्यालय नागपूर येथे पोलिसांच्या व्हॅनमध्ये जाऊन त्यांचे निवेदन मी सादर केलेलं आहे. त्या निवेदन सादर करत असताना माझ्यासोबत मायाबाई बोपचे, त्याच्यानंतर सत्वशीलाबाई, आमचे धुर्वे काय ना धुर्वेजी आणि सर्व शिष्टमंडळ घेऊन आम्ही नागपूर विभागीय आयुक्तांशी चर्चा केली. त्यांनी त्यांना आम्ही अशी विनंती केली की नागपूर विभागात भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा या पाचही जिल्ह्यात ज्या ज्या लोकांच्या ताब्यात जमिनी आहेत त्या जमिनीचा सन दोन हजार चोवीसचा खरीप हंगामामध्ये अहवाल, पेरणी किती हेक्टर जमिनीवर पेरणी झालेली आहे त्याचा अहवाल पटवारी यांच्यामार्फत सादर करा आणि जमिनी नियमानुकूल करण्यासाठी शासनाकडे मार्गदर्शन मागा अशी विनंती केलेली आहे. त्या विनंतीला मान देऊन त्यांनी भंडारा जिल्ह्यातील मी यांचा सगळा प्रतिवेदनात्मक अहवाल बोलावू, त्यांना पत्रव्यवहार करेल असं मला लेखी आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तरी सुद्धा जोपर्यंत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यावरती आम्हाला आमच्यासोबत लेखी व्यवहार करणार नाही तोपर्यंत संविधान चौकामध्ये आमचा जीव गेला तरी चालेल, परंतु आम्ही आमचं आंदोलन संविधानात्मक मार्गाने महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या चरण स्पर्शाची, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पायथ्याशी बसून आम्ही आमचा हा लढा निरंतर चालू ठेवणार आहे.
म्हणजे आपलं जे अ, उपोषण आहे न- चालूच राहणार आहे.
हा उपोषण माझं निरंतर चालू राहणार आहे. मूळ उपोषणासाठी मी Sitabardi police station C P नागपूरचे पोलीस कमिशनर यांच्याकडे रितसर निवेदन सादर केलेले आहे. जोपर्यंत शासन राहून शासन निर्णय होण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सकारात्मक आमच्यासोबत चर्चा करून त्याच्यातून मार्ग काढणार नाहीत किंवा सरकारची बोलणं करणार नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन सुरूच राहणार आहे. कारण आता होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, आचारसंहिता लागण्याच्या पूर्वीच त्यांनी ही या हे शेतीचं धोरण घोषित करावं अशी आमची त्यांच्याकडे मागणी आहे. म्हणजे सरकार ज्या गोष्टी आम्ही सरकारकडे कोणत्याच संघटनेने मागणी केलेली नाही अशा गोष्टी सरकार देण्यास तत्पर राहते. म्हणजे स्वस्त धान्य दुकानातून साड्या फुकट वाटा ही कोणत्याच संघटनेची मागणी महाराष्ट्रातून केलेली नाही, देशभरातून केलेली नाही, तरी सुद्धा सरकारने साड्या वाटपाचा कार्यक्रम घोषित केला. लाडकी बहीण योजना घोषित करा, लाडकी बहिणीची योजना घोषित करा, ही कोणत्याच संघटनेने महाराष्ट्रातून केलेली नाही, त्यांच्या स्वहितासाठी त्यांनी ती घोषणा केलेली आहे. माझ्यासारखे असंख्य लोक चार वर्ष अकरा महिने पंधरा दिवस सतत लोकांच्या प्रश्नावरती न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरतो आम्ही आणि महत्वाचे जे प्रश्न घेऊन जातो या मूळ प्रश्नाकडे त्यांचं हेतुपुरस्सर दुर्लक्ष करतात. कारण हा प्रश्न आदिवासींचा आहे, हा प्रश्न दलितांचा आहे, हा प्रश्न गावाकुसाबाहेर राहणाऱ्या माणसाचा आहे, हा आदिवासी बहुल वस्तीत राहणाऱ्या माणसाचा आहे. या प्रश्नाकडे हेतुपुरस्सर ते दुर्लक्ष करतात. म्हणजे आम्हाला ज्याची अपेक्षा आहे सरकारकडून त्या अपेक्षा त्या अपेक्षा आमच्या पूर्ण होत नाहीत. ज्याची अपेक्षा नाही, लाडकी बहिणीला योजना घोषित करण्याची कोणालाच गरज नव्हती, परंतु सरकारनं केवळ लाडकी बहिणीची योजना घोषित करून सगळ्याच्या मनं बिचलून टाकली. महत्वाचा जो मूळ प्रश्न आहे त्या मूळ प्रश्नाकडे असम्य प्रमाणात जनतेचं दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न.
नारे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हातवर करा, हातवर करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बिरसा मुंडाचा, बिरसा मुंडाचा, श्यामादादा कोलामाचा, श्यामादादा कोलामाचा, बिगर सात बारा शेतकरी संघटनेचा, मानवी हक्क सुरक्षा दलाचा, मानवी हक्क सुरक्षा दलाचा. सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित झालंच पाहिजे. दोनदा म्हणा, सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित झालंच पाहिजे. सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित झालंच पाहिजे. जमिनीचे पंचनामे झालेच पाहिजेत. जमिनीच्या पिकाच्या नोंदी झाल्याच पाहिजेत. सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित झालंच पाहिजे. बिगर सातबारा शेतकरी संघटनेचा, बिगर सातबारा शेतकरी संघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बिरसा मुंडाचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लहुजी वस्ताद साळवेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. चला शांततेने घरी जा.
ठीक आहे साहेब.
कोणत्या परिस्थितीत आता?
चालल्या.